आठवली का मी? आत्या, आठवली का तुला? ओ बाबू.
आता ते हे सगळे खाती नाही ना.
ते लगेच यायला.
आपलं खाती नाही ना मटण सगळे. हे आपलं मटण खाती नाही.
हा नाही नाही हा.
ते आपल्या झाडाचे चिकू कच्चे.
काय?
हा, पिकलं का?
चाकू आणा, चाकू, चाकू आणा.
धुवाय धुवाय लागतील ते.
हा. धुवून घे पहिल्यांदा.
धुवून घे.
चाकू आणा.
चांगले खळा खळा धुवा.
तो चिकू खायचं.
त्याला वॉटरमेलन पाहिजे.
चिकू खाणार.
म्हणजे काय?
कलिंगड.
कलिंगड त्याला म्हणते.
हा.
मग काय?
कलिंगड.
हा, कलिंगड.
वॉटरमेलन त्यालाच म्हणताय.
कलिंगडालाच वॉटरमेलन म्हणताय इंग्लिश मध्ये.
वॉटरमेलन.
तुला इंग्लिश वाला खायचंय?
ते एवढंच ना, एवढं येतं.
इंग्लिश वाला खाणार? मराठीवाला नको?
इंग्लिश वाला.
मराठीवाला नको कलिंगड? इंग्लिश वाला वॉटरमेलन पाहिजे.
वॉटरमेलन खायचंय त्याला, वॉटरमेलन.
सॉरी हा, सॉरी, आम्हाला वाटलं मराठीवाला पाहिजे.
बरोबर बोलतो वॉटरमेलन काय, त्याला कलिंगड माहित नसेल.
चिकू खाणार तू?
आजीने चिकू आणले.
चिकू बी.
छान आहे, गोड गोड आहे.
आपल्या झाडाचे.
कलिंगड खाल्लं का?
आपल्या झाडाचे खातोस का?
गोड आहे.
तिने आणलं ना आता कलिंगड.
धर, देतो.
ई आपल्या झाडाचे.
हे बघ, लय गोड आहे.
गोड आहे.
ते खाल्ल्यावर खा ना.
जा खाय.
आणते हा निकिता.
मी नाही खाणार.
आणते.
धर ना ते गोड आहे ते ना.
निकिता आणते वॉटरमेलन.
मी खाऊ का?
येलो.
मी खाऊ?
हा ना तू.
घ्यायचं आहे का?
भाऊला दे.
बाबा बाबा, आत्याने आणलं बाबा वॉटरमेलन.
लय गोड चिकू आहे.
छोटे छोटे तुकडे करून द्यायचे.
तू खातो ना तुझ्या हाताने?
वॉटरमेलन.
छोटे छोटे तुकडे करायचे आणि चमचा द्यायचं त्याला खायला.
नाही खायला केस.
गार आहे ना?
मला देतोस का? मला देतोस का जरासं?
नको मला.
देतो मला एक पक्का. मीठ टाकून दे ना त्याच्यावर.
धर.
हे मीठ कुठून आणील तो?
मीठ टाकून दे ना मला.
मीठ कुठून आणील तो? मीठ किचन मध्ये आहे म्हणावा.
मला नको.
किचन मध्ये.
खा ना.
मीठ पाहिजे का? मीठ लावून.
गोड नाही हा, पिकलं.
चिकू.
कोणता हा?
चिकू.
हा, ठीक आहे.
तुझं नाव वॉटरमेलन ठेवू का?
हा हा.
हा हा.
गार आहे.
पिकला नाही.
गार आहे, मग थोडा वेळ थांबायला लागेल तुला नॉर्मल व्हायला.
चमचा देऊ?
चमचा चमचा द्यायला पाहिजे.
चम्मच देऊ?
चमचा नको, वेट करायला लागेल त्याला, गार आहे ना.
थंड आहे.
चमच्याने असं तोडून खाल्ला.
मग चिकू खातो का तोपर्यंत?
काट्याचा नाही का तसं का?
टूथपिक.